तर मित्रांनो, हे आमच्या ताईचं स्टॉल आहे आणि हा मासा सरगम मासा आहे. तर आमच्याकडे सरगम बोलतात या माशाला.
पिशवी पण बोलतात.
काय बोलतात? पिशवी, पिशी, पिशी, सरगम मासा. तर तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जर कोणाला मावरा, हा, कोणाला पनवेलमध्ये, शिवनगरमध्ये मावरा पाहिजे असेल पनवेलमध्ये, तर आम शिवनगरमध्ये सर्वांनी या आणि आमच्या ताईकडून मच्छी, फ्रेश मच्छी एकदम घेऊन जा. हे बघा, हे चिरी मासा, ही टायनी कोलबी, टायनी टायनी कोलबी. हे ताजे ताजे बोंबील आहेत, एकदम फ्रेश मच्छी भेटते. आणि हे बांगडा आहे, बांगडा नाही काय, हां, हे बोये आहे हे. आणि आमची ताई आहे. कोणाला पाहिजे असेल मच्छी तर खरोखर या. तुम्हाला नंबर पण दिला जाईल, फोन नंबर.
तर अशा प्रकारे मावरा घेतात.
अशा प्रकारे आमच्याकडे फ्रेश फ्रेश मावरा भेटते मित्रांनो. आता चिरी मासा कापून देतात बघा, कापून वगैरे मच्छी भेटते.